आज आपण शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3686 मधील भाग 2 वर मी चिंतन मांडणार आहे. भाग 1 मध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग 2 मध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. संताले वरले दिंडी, हाती खुरक्या काकेत मुंडे, हाती खुरक्या काकेत मुंडे, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड, आली वैष्णवाची मांदी, मेले डुकर बांधले खांदी, मेले डुकर बांधले खांदी, एका जनार्दनी अर्थ उलटा, तो जाणे गुरुचा बेटा, तो जाणे गुरुचा बेटा, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड. प्रथम मी संत श्रेष्ठ एकनाथ बाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. जगाची माऊली ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, आली वैष्णवाची मांदी, मेले डुखर बांधले खांदी. कारण आपण भाग 1 मध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग 2 मध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण नाथबाबांनी तिसऱ्या चरणामध्ये सुरुवातच केली, आली वैष्णवाची मांदी. आता वैष्णवच कुणाला म्हणावं? कारण वैष्णव हा जो संप्रदाय आहे किंवा वैष्णव हा पंथाचा उदय इसवी सन 200 पूर्वी झालेला आहे. इसवी सन 18 किंवा 8व्या शतकापर्यंत वैष्णव कारण पंथाचा या जगामध्ये प्रसार झालेला आहे वैष्णव धर्माचा. मग त्याच्या प्रचाराचं कार्य, कारण शंकराचार्य आहेत, रामानुजाचार्य आहेत, मध्यमाचार्य आहेत, लिंबार्क आहेत, वल्लभाचार्य आहेत. यांनी वैष्णव म्हणजे काय किंवा या विश्वाची सत्यता का आहे हे सिद्ध करण्याचं त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आता प्रत्येकाच्या कारण विचारसरणीमध्ये हे भिन्न भिन्न मतमतांतर हे असतातच, त्यामध्ये काही नवल नाही. इथं नाथबाबांनी जी वैष्णव म्हटलेलं आहेत, आली वैष्णवाची मांदी, मेले डुकर बांधले खांदी. कारण आपल्याला शाब्दिक अर्थ पाहायचाच नाही. कारण मेले डुकर बांधले खांदी म्हणजे काय, डुकर मेले ते खांद्यावर बांधला असं त्याचा अर्थ नाही. आली वैष्णवाची मांदी, वैष्णव कुणाला म्हणावं, खरा वैष्णव कोण आहे?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण याच्याबद्दल वादच आहे आजपर्यंत चाललेला आहे. म्हणून वैष्णव कुणाला म्हणावं? वैष्णव जन तो तेने कहिजे, पीड पराई जाने रे. पर दुःखे उपकार करे तोये, मन अभिमान ना आने रे. वैष्णव जन तो तेने कहिजे, पीड पराई जाने रे. सकल लोकमा सहुने वंदे, निंदा न करे केनी रे. वाच काछ मन निश्चल राखे, धन धन जननी तेरी रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे, पीड पराई जाने रे. समदृष्टीने तृष्णा त्यागी, परस्त्री जेने माते रे. जिव्हा थकी असत्य ना बोलो, परधन नव झाले हात रे. वैष्णव जन तो तेने कहिजे, पीड पराई जाने रे. मोह माया व्यापे नहीं जाने, दृढ वैराग्य जना मन मारे. राम नाम शू ताली रे लागी, सकल तीरथ तेना तन मारे. वैष्णव जन तो तेने कहीजे, पीड पराई जाने रे. वनलोभीने कपट रहित छे, काम क्रोध निवार्या रे. भने नरसय्यो तेनु दर्शन करता, कुल एक तरो तार्या रे. वैष्णव जन तो तेने कहीजे, पीड पराई जाने रे. कारण याच्यामध्ये पूर्ण वैष्णव कोणाला म्हणायचं याची व्याख्याच आलेली आहे. आता खरा वैष्णव तो असतो जो इतरांचे दुःख त्याच्या जीवनामध्ये समजून घेतो, त्याला मदत करतो. पण मदत करीत असताना मी मोठा आहे, तो लहान आहे असा सुद्धा भेदभाव त्याच्याजवळ नसतो. त्याला कसलाच गर्व नसतो. त्याच्या मनात कोणताही अभिमान येऊ देत नाही. तो कोणाचीही निंदा करत नाही. तो सर्वांचा आदर करतो आणि कोणाचीही टीका त्याच्या जीवनामध्ये तो करीत नाही. त्याची वाणी, चित्त, मन, निष्ठा, धन आहे त्याच्या जीवनामध्ये आणि ती आई पृथ्वी माता समजून त्याचे बोलणे व कृती त्याच्या जीवनामध्ये करीत असतो. त्याचे मन शुद्ध ठेवतो. जो सर्वांना समान नजरेने पाहतो, संसारिक इच्छापासून मुक्त असतो आणि दुसऱ्यांच्या पत्नीला आईसारखे त्याच्या जीवनामध्ये वागवतो. त्याची जीभ थकलेली असते. तो खोटे कधीच बोलत नाही. दुसऱ्याची संपत्ती त्याला थोडीसुद्धा त्याची इच्छा नसते किंवा त्याच्यावर त्याचं मन नसतं, आवड नसते. तो भ्रमाने कधीच प्रभावित होत नाही. त्या भ्रमापासून त्याचे मन अलिप्त झालेले असते. तो लोभ, कपट, वासना आणि क्रोधावर त्यानं त्याच्या जीवनामध्ये विजय मिळविलेला असतो. त्यालाच नाथ बाबांनी वैष्णव म्हटलेला आहे. आपण या नाथ बाबाच्या वैष्णव व्याख्येमध्ये बसतो का? आपला जो वैष्णव संप्रदाय आहे, अहंकारच गेलेला नाही आमच्या जीवनामध्ये. आमचा गेलेला नाही, महाराजाचा गेलेला नाही, कुणाचाच गेलेला नाही. आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये वैष्णव म्हणतो. हे आत्मपरीक्षण आपल्या जीवनामध्ये करावं. इथं नाथबाबा म्हणतात वैष्णवाची मांडी, मांडी म्हणजे मेळावा. ज्या ठिकाणी वैष्णव जमा होतात, एकमेकाचं त्यांचं मिलन होतं, भेटतात त्यांच्या जीवनामध्ये. आणि म्हणून म्हणतात मेले डुकर बांधले खांदी. आता मेले डुकर बांधले खांदी म्हणजे काय, त्याचा अर्थ नेमका काय होतो मेले डुकर? कारण त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण देहावर त्यांचा ताबा असतो. कारण सगळ्यात आपल्या विकाराचा बाप कोण आहे? आपल्या विकाराचा बाप जर असेल तर काम सर्व विकाराचा बाप आहे. आणि कामच या जगामध्ये ताकदवर आहे. कामनची सृष्टी या जगामध्ये निर्माण केलेली आहे. म्हणून काम असं माजलेलं जे डुकर आहे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये बांधून खांद्यावर घेतलेलं असतं. असे ते ताकदवान असतात. दुसरी गोष्ट, डुकर हे ताकदवान प्राणी आहे. तुमच्या जीवनामध्ये डुकर सामान्य नाही. डुकराला तुमच्या जीवनामध्ये मारू शकत नाही. त्याला कुऱ्हाडीनं तर त्याला वार करा, कत्तीचं सुद्धा त्याच्यावर चालत नाही. एवढा ताकदवान प्राणी आहे. त्याची चमडी एवढी जाड आहे. तसं हे संत तर ते संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांनी कामावर विजय मिळेला आहे, मनावर विजय मिळेला आहे. सर्व शरीर इंद्रिय त्यांच्या अधीन आहेत आणि सर्व त्यांच्या अधीन असल्यामुळं ते या जगामध्ये कसे आहेत, श्रेष्ठ तर आहेच, त्यांच्या एवढा श्रेष्ठ कुणीच नाही. कारण संतासारखा श्रेष्ठ या जगामध्ये कुणी नाही.
म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ते काय करतात, त्यांच्या ताकदीच्या जीवावर अलौकिक कार्य करतात. त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला जे पटत नाही ते कार्य किंवा कर्म त्यांच्या जीवनामध्ये ते करून दाखवित असतात. आता नाथबाबाच्या या अभंगामधून बोलतात, संताबद्दल बोलतात, संताचं महात्म्य सांगतात. आता संतानच संताचं महात्म्य सांगावं, कारण शांतिब्रह्म एकनाथ महाराज स्वतः संत आहेत आणि संतानच संताचं वर्णन करावं, योग्यता लागते वर्णन करायला. कारण आपल्या जीवनामध्ये संतच आपण कोण आहेत, संत कसे असतात, कसे ओळखावे हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला माहीत नाही. मग आपण संताचं वर्णन करायला आपल्यामध्ये तेवढी योग्यता तर पाहिजे. संताचं वर्णन करण्यासाठी संतच लागतात. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी या अभंगामधून पूर्ण संताचं वर्णन केलेलं आहे. संताचा दरारा, संताचं किती वैभव असतं, विश्वामध्ये किती ताकद असते. कारण नाथबाबांचा जन्म 1533 ते 1599मध्ये झालेला आहे. नाथबाबाचे कारण वडिलाचं नाव सूर्यनाथ नारायण होतं, माता रुक्मिणी. त्यांना त्यांचा पुत्र, कारण त्यांचे ते पुत्र होते नाथबाबा. नाथबाबाची पत्नी गिरिजा होती. त्यांना पुत्र हरिपंडित होता, दोन मुली होत्या, गोदा आणि गंगा. त्यांच्या घरी श्रीखंड्याच्या रूपाने भगवान स्वतः पांडुरंग परमात्मा 33 वर्षे पाणी वाहिलं. अशी ताकद आहे त्यांच्यामध्ये. अलौकिक कार्य त्यांच्या जीवनामध्ये कितीतरी केलीत नाथबाबांनी. कारण नाथबाबाच्या जीवनामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग सांगायचा म्हटलं, कारण ते गावाचा प्रसंग अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण जो गावा होता, कारण तो अनाथ होता, त्याचा बाप वारलेला होता, आई मजुरी करून खायची. मग एक दिवस सणाला त्या आईनं काय केलं, कुणाच्यातून उसनी डाळ गूळ आणून कसतरी ते पुरण केलं. आता पुरण केल्यानंतर ते 2 दिवस पुरण चालतं. मग त्या गावाला ती पोळी एवढी आवडली, मग पोळी दुपारा खाल्ला, पोळी संध्याकाळी खाल्ला. दुसऱ्या दिवशी आईनं त्याला पुरण ठेवल्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळा दुपारा पोळी खाऊ घातली. आता पुरण संपलं. संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी गावानं सांगितलं, नाही मला पोळीच खायची आहे, मला पोळीशिवाय माझ्या जीवनामध्ये मी आता खाणारच नाही. असा तट तरून बसला. आता ती तेवढंच नवरा वारलेला आहे, मुलगा तेवढाच आश्रय आहे जीवनाचा, आणि तो मुलगा काही केल्या जेवायला तयार नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले. मुलानं त्या गावानं कारण पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नाही. पोळी असलं तरच मी जेवणार नाही, तर जेवणारच नाही असा त्याग केला. तर त्या आईला किती वेदना तिच्या जीवनामध्ये होत असतील, शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगू लागली घरानं. आता काय करावं, नवरा तर नाही, मुलगा एवढा हट्टी आहे आणि हाट धरून बसला, माझ्याकडे तर पोळी करण्यासाठी काहीच नाही, मी मजुरी करून कसतरी भागविते, उसणं पासणं आणून कसतरी पुरण घातलं होतं.
आता ह्याला दररोज पोळी मी कुठून देऊ अशी घराने सांगते. त्यावेळेस शेजारची बाई म्हणते, बाबा तू असं कर, एकनाथ महाराजाकडे घेऊन जा पैठणला, त्यांच्या घरी 2 टाईम पुरणपोळीचा नैवेद्य असतो, मग ते तिथं सोड त्याला, तिथं सोडलं की ते त्याला दररोज 2 टाईम त्याला पोळी खायला मिळेल, तिलाही पटतं, पण ते ठेवून घेतील का? मग तिनं सांगितले, बाबा ते संत आहेत, ते कसं ठेवून घेणार नाहीत, नक्की ठेवून घेतील. मग लगे गावबाला सांगितले, गावबा तुला पोळीच खायची ना, घरी आली. आणि गावबा लगे उठून बसला, पोळी खायची म्हणली आईनं की म्हणलं सांग चल कुठं आहे पोळी? नाही म्हणले चल आता नाथ बाबाकडे जायचं पैठणला, त्यांच्या घरी 2 टाईम पोळी असते. तो लेकरू चलत आलं नाथबाबाच्या इथं, पण त्यानं येताना आईला आट टाकली, आई मी पोळी खाणार आहे, पण नाथबाबाच्या आता ते संत आहेत म्हणालीस, हरिपाठ करा, कीर्तन करा, पोथी वाचा, काहीतरी सकाळा म्हणजे काकडा करा, असली देवपूजा करा, मी असलं काहीच करणार नाही म्हणला, तू नेहलीस मला, पण आता ती पुत्र प्रेम, चल र बाबा काहीच करू नको, 2 टाईम फक्त पोळी खाणार असं जर आट असली ही मान्य तुला असेल तर मला ने, चल र बाबा म्हणत नाथबाबाकडं आणली. उभारल्यानंतर नाथबाबाचं दर्शन घेतलं. मग डोळ्यावाटं पाणी उराल, का आलात आईसाहेब, काय बोला, का रडालात का म्हणले. काय नाही म्हणले, माझ्या मुलाला 2 टाईम पोळीच खावी वाटते म्हणले, काय हरकत आहे, माझ्या इथं ठेवा म्हणले, तो खाईल पोळी म्हणले, खाऊ द्या पोळी, काय हरकत आहे. पुन्हा आईचा पोळी शब्दच मुखावाट निघाना गेलेत. कारण काय झालं आता, अहो पोळी खायचं म्हणलाय, पण काय सांगा ना, खुल्लं सांगा ना, काय म्हणलाय, काय म्हणणं आहे तुझं भाऊ. गावबा गपची बसा का, मी सांगितलं आईला वाटण महाराज, मी कसलंच काम करणार नाही, मी हरिपाठ नाही, भजन नाही, कीर्तन नाही, पोथी नाही, देवपूजा नाही, काहीच करणार नाही, 2 टाईम पोळी खाणार आहो, याच आटीवर आला मी, या आटीवर तुम्ही ठेवून घेत असला तर सांगा. नाथबाबा म्हणले काय हरकत नाही, तू काहीच करू नको, हरिपाठ करू नको, काकडा करू नको, भजन करू नको, पूजा करू नको, काहीच करू नको म्हणले, 2 टाईम माझ्या ताटाला ताट लावून तुला पोळी खा आणि आराम तू तुझ्या जीवनामध्ये झोपून राहा म्हणले, काही हरकत नाही म्हणले. त्या आईला कितीतरी डोळ्यावाटा आसरू येऊ लागली. किती संत महान असतात. राहिला तो गावा, कारण नाथबाबाच्या घरी राहिल्यानंतर त्यानं त्याचं कार्यच, नाथबाबांनी पोळी खायला बोलवल्यानंतरच तो यायचा. गावबा म्हणल्यानंतर त्याला जेवायचा टाईम, दुपारचा एक पूजा म्हणजे नैवेद्याचा दाखवला की नाथबाबा गावबाला मांडीला मांडी लावून जेवाय घ्यायचे. संध्याकाळी हाक गावबाला मारायचे. गावबा यायचा, 2 टाईम त्याच्या जीवनामध्ये पोळी खायचा. मग हे नाथबाबाचं एकनाथी भागवत, कारण रामायण त्यांच्या जीवनामध्ये ते लिखाणकाम चालू होतं. त्या ग्रंथाचे 7 कांड आहेत, 296, कारण बालकांड अध्याय आहेत, 40,000 ओव्या आहेत.
कारण त्या ग्रंथाचं युद्धकांडापर्यंत 44व्या कारण बालकांडाच्या अध्यायापर्यंत नाथबाबांनी हे लिखाणकाम केलं. आणि लिखाणकाम करणारा एक ब्राह्मण होता, तो आलाच नाही, त्याला अभिमानी उडाला, कारण नाथबाबा सांगायचं तो लिखाणकाम करायचा. नाथबाबाच्या लक्षात आलं, मग त्यांनी गावा 4 वाजताच बोलून घेतलं, इकडे ये. मग त्याला लगेच गडबडीत उठून आला. 4 वाजताच नाथबाबा कशाला बोलवतात. आल्यानंतर म्हणले की हो बाबा, जेवायचा तर 8चा टाईम आहे, मला 4लाच बोलवले. आला, लगे नमस्कार केला, बस त्या पाटावर म्हणले. पाटावर बस म्हणले की बसला. पाटावर बसला की लगेच नाथबाबाने त्याच्यावर कृपादृष्टी केली, त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला सांगितले, बोल, सांग म्हणले, रामायण सांग म्हणले. त्यावेळेस युद्धकांडाच्या 44व्या बालकांडापासूनचं पुढचं जो लिखाण काम केलं ते गावाने केलं. नाथबाबांनी ज्यावेळेस देह ठेवल्यानंतर पुढचं पूर्ण रामायण त्या गावाने लिहिलेलं आहे. गावाच्या लिखाणमध्ये नाथबाबाच्या लिखाणमध्ये काहीसुद्धा फरक नाही. असं ते अलौकिक काम त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात, असं नाथबाबा अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये नाथबाबा म्हणतात, एका जनार्दनी अर्थ उलटा, तो जाणे गुरुचा बेटा, तो जाणे गुरुचा बेटा. तुमच्या जीवनामध्ये या अभंगाचा शाब्दिक अर्थ जर तुम्ही घेतलात आणि शाब्दिक अर्थानंही तुमच्या जीवनामध्ये तो अर्थ उलटा आहे असं जरी म्हटलात तरी संत आहेत ते, तुम्हाला त्याचं ज्ञान नाही आणि त्यांच्या अर्थाला तुमच्या जीवनामध्ये उलटा म्हटलात तर तुम्हाला नरकाला जावं लागेल. इतका अधिकार आहे त्यांच्या वाणीमध्ये, त्यांच्या लेखणीमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये ताकद असते. म्हणून त्यांनी डुक्कर म्हणले, मेले डुकर किती, आणि कारण ते खांद्यावर बांधलं. कारण संतामध्ये डुकराचं द्या उदाहरण सोडून ते या सृष्टीमधील जीवसृष्टीमधील, कारण ते प्राण्याला सुद्धा बोलू शकतात किंवा मेलेले माणसंसुद्धा या जगामध्ये ते त्यांनी खाली आणू शकतात. कारण ज्ञानोबारायांनी भिंत चलवली, रेड्याला बोलविलं, असे अनेक चमत्कार संत त्यांच्या जीवनामध्ये करतात. नाथबाबाच्या जीवनामध्ये 33 वर्षे श्रीखंड्या म्हणून भगवंतानं पाणी व्हावं किंवा नाथबाबाच्या जीवनामध्ये, कारण तो एक जणानं 100 वेळेस पान खाऊन त्याच्या अंगावर थुकलं तरी नाथबाबाच्या जीवनामध्ये कसलाच राग आलेला नाही. म्हणून त्यांना शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. ते संत आहेत.
संत ते कृपाळू असतात आपल्या जीवनामध्ये. ही संताची संगत घडणं हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. संताची आपल्याला संगत घडावी वाटत असेल तर आपलं हे मन, बुद्धी, पद, वैभव, धन हे सर्व बाजूला ठेवून शरण जावं लागतं. कसं शरण जावं लागतं मी माझ्या अनेक ओढूमध्ये सांगितलं. तुमचा अहंकार नसला पाहिजे, अभिमान नसला पाहिजे, साष्टांग दंडवत लीन झालं पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये संताची प्राप्ती होते. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न केला. झालेलं चिंतन कारण जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, नाथबाबा किंवा माऊलीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, कारण माझी योग्यता नसताना मी अभंगावर निरूपण मांडतो. केवळ माझ्या मुखावाटत ते संतच बोलून घेतात. मी रेड्याच्या जातीचा असणारा प्राणी आहे आणि नाथबाबाच्या अभंगावर निरूपण मांडण्या इतकी माझ्या जीवनामध्ये काही योग्यता नाही. काही चूक झाली असेल, माझ्या मुखावाटत काही चुकीचे शब्द गेले असतील तर मला क्षमा करावं, ते माझं पाप समजावं, ते माझ्या पदरात टाकावं. जे चांगलं वाटत असेल ते नाथबाबाचं आहे, संताचं आहे, म्हणून त्याचा तुम्ही स्वीकार करावा असं माझ्या सेवेला मी पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.